जिल्ह्याची आरोग्यजननी असणाऱ्या जिल्हा शासकीय रुग्णालय अर्थात सीपीआरमध्ये पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर वाढणारे रुग्ण, वाढते अपघात या पार्श्वभूमीवर उपचारासाठी प्रशासनाच्या बरोबरीनंच विविध संस्थाही सक्रिय असतात. त्याचा TV नेक्स्ट प्रतिनिधींनी घेतलेला आढावा.
नमस्कार, TV नेक्स्टच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत. आणि जे सी पी आर आहे, अनेक रुग्ण नातेवाईकाच्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत किंवा त्या नेमकं काय करायला पाहिजे यासाठी विविध घटकांना भेटून आपण हा सी पी आरचा ग्राउंड रिपोर्ट आपल्यासाठी TV नेक्स्टच्या माध्यमातून आणत आहोत. पावसामुळे वाहन स्लिप होऊन अपघात होण्याचे प्रमाण झालेले आहेत आणि सी पी आरची सर्व यंत्रणा ते दक्ष आहे. तुमचा कसा अनुभव, कुठे झाला ॲक्सिडेंट?
वारणानगर बहिरेवाडी.
काय झालं होतं?
रोड क्रॉस करताना गाडीनं टू व्हीलरनं धडकलं.
बरं, इथं कोण कोण आणलं कोण आणलं तुम्हाला? ॲम्ब्युलन्समध्ये आणलं?
ॲम्ब्युलन्समधनं आणलं, कोडलीतल्या ॲम्ब्युलन्समध्ये.
शासकीय एकशे आठ नंबर.
ओके, एकशे आठ नंबरला.
तुम्हाला काय शुद्धीत होता काय बेशुद्ध होता काय?
शुद्धीत होतं थोडं.
काय डोक्याला लागलं आणि पायाला लागलं?
डोक्याला पहिले लागलं, मग पायाला लागलं.
आता व्यवस्थित आहे, छान झाले उपचार सगळे.
हाय, ओके.
ठीक आहे. सी पी आरमध्ये विविध संस्था संघटना या ठिकाणी मदत करत असतात. भर पावसातही हा गेली पाच वर्षे उपक्रम झाला आहे. दोन गावाच ही माऊली सोशल सर्कलतर्फे सुरू चालू आहे. किती वर्ष अनुभव हा?
हा पाच वर्ष कोरोनापासून जे चालू केलेलं आहे ते आतापर्यंत चालूच आहे. दानशूर शक्ती दानशूर व्यक्तींची काहीतरी मदत होत असते. प्लस मुंबईतली आर्यविद कंपनी आहे ती आपणाला थोडीफार मदत करते. हे व्हेज पुलावा आणि एखादं फळ असते, शक्यतो करून केळी असते असते हे आतापर्यंत हे सव्वाशे पाकिटं असतात, दररोज सव्वाशे पाकिटं असतात.
काय काय भात आणि फळ आणि किती पाकिट असतात दररोज? सी पी आरमध्ये पेशंटला ज्या दैनिक वस्तू लागतात त्यामध्ये डायपर असेल, स्वच्छते वस्तू असतील, अगदी कोलगेट असेल, चस बिस्किट असतील, नंतर पाणी बॉटल असेल, या सर्व ना नफा ना तत्व तत्वावर या चंद्रकांत दादा पाटील यांच्या पुढाकारातून भाजपतर्फे दिले जातात. सोमवार ते शनिवार सकाळी नऊ ते चारपर्यंत या वस्तू येतात. या व्हॅनमधून कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी हे काम करतात. किती वर्ष हा उपक्रम चालू आहे?
हा दोन वर्ष झालं उपक्रम चालू आहे.
कसा रिस्पॉन्स आहे? काय काय वस्तू आपण पाणी देता?
चांगला रिस्पॉन्स आहे. इथं एक तेवीस प्रकारच्या वस्तू आहेत, ज्याच्यामध्ये डायपर आहे, मास्क आहे, सॅनिटायझर आहे, पेस्ट आहे, साबण आहे.
हां,
परत आपल्याकडे आता वाईप्स वगैरे आहेत पेशंटचे.
आणि या किती निम्म्या किमतीत असतात?
सगळ्या निम्म्या किमतीत, जे एम आर पी आहे त्याच्या निम्म्या किमतीमध्ये दादा देतात. महिलांसाठी पॅड आहे.
हां हां आणि निम्म पैसे दा दादाकडे येतात, भाजप भाजपकडे येतात.
हां, दादा दादांच्याकडे.
भारतीय जनऔषधी परियोजना अंतर्गत हा पूर्व उपक्रम आहे आणि भाजपचे किंवा राजकीय पक्षाचे सेवाकार्य कसं असावेत याचं एक हे उदाहरण आहे. कोल्हापूरच्या दानशूर व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीच्या माध्यम सहकार्यातून हे निवारा केंद्र आहे. जे पेशंट असतात त्यांच्या नातेवाईकांना इथं बसण्याची, रात्रीच्या निवाऱ्याची व्यवस्था आहे. नागदीवाडीतून ह्या भगिनी आलेल्या आहेत. कोण आहे तुमचे पेशंट?
मिस्टर आहेत.
आणि इथं तुमची सोय चांगली आहे?
सोय चांगली होती.
ठीक आहे.
आणि काय पाहिजे तुम्हाला इथे? काय व्यवस्थित चांगलं आहे.
नाही काय.
किती दिवस आहे तुम्ही इथे?
इथं आता आठ दहा दिवस झाले.
रात्री इथेच असता तुम्ही?
होय.
चांगलं सुरक्षित आहे?
सुरक्षित आहे.
ओके.
माझे गाव म्हाळुंगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. इथे जेवणासाठी व्यवस्था चांगली आहे. बसण्याची जागा किंवा झोपण्यासाठी योग्य सोय आहे.
सी पी आरमध्ये आपण बघताय मागच्या बाजूला बांधकामाचं सर्व साहित्य पडलेलं आहे आणि युद्धपातळीवर सर्व काम चालू आहे. प्रशासकीय काम जोरात चालू आहे आणि येणाऱ्या पेशंट यांना नातेवाईकांनी सहकार्य करावं. सर्व प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी सज्ज आहे. सर्वांनी सहकार्य करावं आणि चांगल्या चांगल्या सुविधांसाठी प्रशासन या ठिकाणी उप कार्यरत आहे.